श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 16 फेब्रुवारी, वार रविवार आणि या दिवशी आलेले आहेत माघ संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी ही येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. माघ महिन्यातील संकष्टी चतुर्थीला द्विजप्रिया संकष्टी चतुर्थी असे म्हटले जाते. या दिवशी गणपतीच्या 32 रूपांपैकी 6व्या रूपाची पूजा केली जाते. माघ महिन्यात येणारी ही चतुर्थी अत्यंत पवित्र तिथी मानली जाते. माघी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी दोन शुभयोग तयार होत आहे. सर्वार्थ सिद्धियोग आणि अमृत सिद्धियोगात गणेशाची पूजा करण्याची संधी आपल्याला यावर्षी प्राप्त झालेली आहे. संकष्टी चतुर्थीचं व्रत केल्याने सर्व प्रकारच्या त्रासांपासून मुक्तता मिळते आणि गणेशाच्या आशीर्वादाने सर्व कामे पूर्ण होतात. संकष्टीच्या दिवशी चंद्राची पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. त्याशिवाय उपवासाचं फळ हे आपल्याला प्राप्त होत नाही. ज्यांना उद्या व्रत आहे तर त्यांनी उद्या रात्री 9:49 चंद्राची पूजा करायची आहे. चंद्राला जल अर्पण करून चंद्राचे दर्शन करायचे आहेत आणि यानंतर तुम्हाला हे व्रत सोडायचं आहे. या दिवशी चंद्राची पूजा केल्याने चंद्रदेवाचा आशीर्वाद हा संपूर्ण कुटुंबाला प्राप्त होत असतो. जरी तुम्ही या दिवशी व्रत नसेल केलं तरीही तुम्ही या दिवशी चंद्राची पूजा ही करू शकतात. या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेश तत्व हे नेहमीपेक्षा पृथ्वीवरती जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. त्यामुळे या काळात केलेली सेवा ही खूप प्रभावी ठरत असते. म्हणून या दिवशी गणपती बाप्पांच्या पूजेसोबतच आणि व्रतासोबतच काही महत्त्वाचे उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या संकष्टी चतुर्थीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण सकाळीच इथे लावा फक्त एक दिवा. शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. साक्षात गणपती बाप्पा हे तुमच्यावरती प्रसन्न होतील. तर असा हा दिवा कुठे लावायचा आहे, कसा लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला सकाळीच करायचा आहे. सकाळी 12 वाजण्याच्या अगोदरच हा एक दिवा जो आहे तर तो आपल्याला आपल्या घरामध्ये लावायचा आहे.
आपल्या हिंदू धर्मात पूजेच्या वेळी दिवा लावण्याचे महत्त्व सांगितले जाते. असे मानले जाते की दिवा लावल्याने प्रकाश तर मिळतो, पण त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा देखील निर्माण होते. दिव्याला गरिबी आणि दारिद्र्य दूर करण्याचे साधन मानले जाते. दिव्याला ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक देखील मानले जाते. जेव्हा आपण दिवा प्रज्वलित करून एखादी सेवा किंवा उपाय करतो तर तो उपाय किंवा ती सेवा देवांपर्यंत पोहोचवण्याचं काम दिवा हा करत असतो. इतकं महत्त्व दिव्याला दिले जाते आणि म्हणून आपल्या घरामध्ये कोणतेही शुभ कार्य असेल किंवा पूजा सुरू करण्यापूर्वी दिवा हा अवश्य प्रज्वलित केला जातो. विशेष तिथीवरती या दिव्यासंबंधित आपण काही उपाय जर केले तर त्या उपायांचा आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होत असते. जर तुमच्या आयुष्यामध्ये काही संकट, अडचणी, अडथळे असेल, तुमची महत्त्वाची कामं पूर्ण होत नसेल किंवा कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल, घरामध्ये सतत अडचणी अडथळे येत असेल, मग त्या आर्थिक अडचणी असेल, कौटुंबिक अडचणी असेल किंवा घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असेल, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल किंवा एखादा उद्योग व्यवसाय आहे तो चांगला चालत नसेल, त्यामध्ये वृद्धी होत नसेल, घरातल्या मुलांची प्रगती होत नसेल, मुलांना शिक्षणामध्ये यश मिळत नसेल, मुलं हट्टीपणा करत असेल किंवा तुमच्या घरातील मुलं ही वाईट व्यसनी गेलेली असेल, सतत घरामध्ये वादविवाद होत असेल तर यासारख्या समस्या दूर होण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. तसेच तुमच्या आयुष्यामध्ये एखादा शत्रू आहे, शत्रू हा गुपित आहे किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत आहे, त्या शत्रूपासून सतत तुम्हाला अडचणी येत असतील, त्या शत्रूमुळे तुमच्या आयुष्यामधील महत्त्वाची कामं ही पूर्ण होत नसेल तर असा शत्रुत्रास, शत्रुपीडा नष्ट होण्यासाठी सुद्धा हा उपाय अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. उपाय करण्यापूर्वी उद्या सकाळी लवकर उठायचं, स्वच्छ स्नान करायचं आहे, विधिवत गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. मूर्ती असेल तर आवर्जून मूर्तीवरती अभिषेक करा. हा अभिषेक तुम्ही शुद्ध पाण्याने केला तरीही चालेल किंवा पंचामृताने केला तरीसुद्धा चालेल. अभिषेक केल्यानंतर जे पाणी किंवा पंचामृत असणार आहे ते सर्वांनी घरामध्ये तीर्थ म्हणून प्यायचं आहे. यानंतर गणपती बाप्पांना जास्वंदाचं फूल, दुर्वा, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य किंवा मोदकाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि यानंतर लगेचच तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक दिवा लागणार आहे. आता हा दिवा आपल्याला कणकेचा बनवायचा आहे. थोडासा गव्हाचं कणिक घ्यायचं आहे, त्यामध्ये हळद टाकायची आहे आणि त्या कणकेचा एक चौमुखी दिवा आपल्याला तयार करायचा आहे. चार दिशेला चार वाती लावायच्या आहेत, त्यामुळे चौमुखी एक दिवा तयार करायचा आहे.
यानंतर या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप जे आहे तर ते आपल्याला घालायचं आहे. शुद्ध गाईचं तूप नसेल तर तुमच्याकडे म्हशीचं तूप असेल किंवा इतर कुठलं तूप असेल तर ते तुम्ही घालू शकता. फक्त ते तूप जर तुम्ही घातला तर त्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे. यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला हळद, कुंकू आणि पाणी मिक्स करून एक स्वस्तिक काढायचं आहे. यानंतर त्या स्वस्तिकवरती आपल्याला मूठभर मसूर डाळ जी असते ती ठेवायची आहे. मसूर डाळ ही लाल रंगाची असते, तर ती मसूर डाळ जी आहे तर ती ठेवायची आहे. मसूर डाळ तुमच्याकडे नसेल तर चणा डाळ तुम्हाला टाकायची आहे. यानंतर ना त्या डाळीवरती आपल्याला हा जो दिवा आहे तर हा ठेवायचा आहे. यानंतर ना हा दिवा आपल्याला आपल्या देवघरामध्ये गणपती बाप्पांसमोर ठेवायचा आहे. यानंतर ना आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर ना या दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करायचे आहेत. धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायचे आहेत आणि यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला 1 रुपयाचं एक नाणं टाकायचं आहे आणि एक कापराची वडी टाकायची आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला अग्निदेवाचंच नामस्मरण करायचं आहे, गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे आणि तिथे बसून तुम्हाला एक वेळा गणपती बाप्पांचं संकटनाशक स्तोत्र जे आहे तर त्याचं पठण करायचं आहे आणि 108 वेळा ओम गण गणपते नमः या महामंत्राचा जप करायचा आहे. यानंतर दोन्ही हात जोडून गणपती बाप्पांना तुमच्या आयुष्यातील, तुमच्या घरातील ज्या काही अडचणी अडथळे आहेत तर ते दूर होण्यासाठी प्रार्थना करायच्या आहेत. ज्या काही अपूर्ण इच्छा आहेत तर त्या पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायच्या आहेत. यानंतर हा दिवा संपूर्ण दिवस रात्रभर तुमच्या देवघरासमोरच ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी ते 1 रुपयाचं नाणं हे स्वच्छ करून तुम्हाला तुळशीच्या मातीमध्ये दाबून द्यायचं आहे. यानंतर हा दिवा, त्या दिव्याखाली असणारी डाळ ही तुम्हाला एखाद्या मोठ्या झाडाखाली घेऊन जायची आहे आणि त्या झाडाखाली तुम्हाला ठेवून द्यायची आहे. तिथे असणारे पक्षी, कीटक, मुंग्या येऊन ते खाऊन जातात. आपल्या हातून एक अन्नदान देखील होत असतं. तर असा हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला उद्याच्या दिवशी करायचा आहे. खूप प्रभावी उपाय आहे, तुम्ही नक्की करून पहा. जेव्हा चौमुखी दिवा हा आपण बाप्पांसमोर लावतो तेव्हा चारही बाजूने येणारं संकट हे बाप्पाच्या कृपेने दूर होते. चारही बाजूने आपल्या कुटुंबाचं संरक्षण होत असतं. त्यामुळे प्रत्येक चतुर्थीला तुम्ही बाप्पांसमोर असा एक चौमुखी दिवा जो आहे तर तो अवश्य लावत जा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.